बागलाण विधानसभा मतदारसंघात आपण संवाद दौरा करत असून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या अडचणी समजून घेत आहोत, असे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केले आहे. डॉक्टर भारती पवार यांचा आज डांगसौदाने, बुधाटे, दसाणे भागात संवाद दौरा आहे. या दौऱ्यात पवार यांनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या. तसेच डागसौदाने येथील श्रीराम मंदिरात भाजप कार्यकर्त्यांनी आयोजित संवाद कार्यक्रमात त्यांनी सहभागी झाल्या आणि त्याप्रसंगी डॉक्टर भारती पवार यांनी maharashtra नेटवर्कशी संवाद साधला. या दौऱ्यात असंख्य आदिवासी महिला कार्यकर्त्यांनी बँक ऑफ maharashtra बाबत तक्रारी नोंदवल्या. भारती पवार यांनी थेट बँक ऑफ maharashtraच्या शाखेत जाऊन शाखाधिकारी सिद्धार्थ राजे यांना ग्राहकांना सुविधा पुरवा, त्यांचे काम तात्काळ करत जा अशा सूचना केल्या. या संवाद कार्यक्रमास असंख्य महिला कार्यकर्ते उपस्थित होते. Sunil Wagh, star Maharashtra news, Satana.
केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आज बागलाण विधानसभाच्या मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. आज त्या विविध मंडळांना ते भेटी देत आहेत, संवाद दौरा करतायत. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया. ताई, आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे निगेटिव्ह पसरवलं गेलं त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसला. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ते कशा पद्धतीने हे करणार?
मी तर एवढंच म्हणेल की नवरात्रीच्या एका पवित्र अशा उत्सवात आपण सगळेजण सहभागी झालोत आणि आपण माझ्या मागेच बघताय की आईची इतकी सुंदर मूर्ती आहे. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असं म्हणत आईला जेव्हा एक साद घालतो आणि आईच्या चरणी आपण नतमस्तक होतो आणि आईकडे हीच प्रार्थना आपण नेहमी करतो की सगळ्यांना सुखी ठेवू. ही आपली भारतीयांची परंपरा आहे, संस्कृती आहे. आपली परंपरा जपण्याचं काम आपण वर्षानुवर्ष करत आलो आहे आणि आज इथल्या सगळ्यांना भेटून हा जो उत्सव आहे याच्यामध्ये मलाही सहभागी होता आलं, त्यांनी निमंत्रण दिलं, मी आभारी आहे. आपण जसं म्हणालात की नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक खोटा नरेटिव्ह सेट केला गेला. जे राहुल गांधी संसदमध्ये काय होणार असं खोटा प्रचार करत त्या संविधानाची प्रत खिशात घेऊन फिरत होते आणि सांगत होते की बघा हे संविधानच बदलणार आहेत. आणि तेच राहुल गांधी परदेशात जातात आणि ते म्हणतात की आम्ही सत्तेवर आल्यावर आम्ही संविधान बदलणार, आम्ही आरक्षण हटवणार. तर मला असं वाटतं की आईकडे मी प्रार्थना करते की असं खोट्या बोलणाऱ्या, असं जनतेला भ्रमित करणाऱ्या लोकांना, त्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना आमच्या गरीब भोळ्या बाबड्या जनतेचं रक्षण करे अशा लोकांपासून.
लक्षात
आणि एक दैत्यांचा जसा असुरांचा नाश करण्यासाठी आईचा अवतार झाला होता, जसं आपण ते विजयादशमीच्या याच्यात बघतो, मला असं वाटतं आज परत एकदा ती गरज आहे. लोकांना सत्य परिस्थिती काय हे सांगण्याची गरज आहे. आणि ज्यांना खरंच संविधान माहिती नाही तेच आज बोलायला लागले. याचा अर्थ राहुल गांधींनीच संविधान वाचलं नाही आहे हे तेवढंच सत्य आहे, प्रकाशा इतकं सत्य आहे. कारण त्याच्यातच काही याच्यात आर्टिकलमध्ये लिहिलं आहे की हे संविधानच मुळात कोणी बदलू शकत नाही आहे.
बदलू शकत.
म्हणजे जनतेला हे सांगायला आता आम्हाला लागतंय की राहुल गांधींनाच संविधानाची माहिती नाही आहे. तर अशा लोकांपासून जरा सावध राहा. आम्ही नाही अपेक्षा करत की असं राजकीय चुकीच्या पद्धतीचं वळण लागावं. या भारताला संस्कृती आहे, परंपरा आहे, यापूर्वीचंही राजकारण बघितलं, इथे खूप जुने जाणते लोक आहेत. अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण कधीच झालं नाही आणि ते होई नाही. पण खोटं बोलून नरेटिव्ह सेट करायचा आणि निवडणुका जिंकायच्या, म्हणून मी तर नेहमीच म्हणते आम्ही हरलो नाही आहेत. आमचा पराभव आम्हाला मान्य नाही, कारण आम्ही सत्यावरच मतं मागितली, विकास कामांवरच आम्ही सामोरं गेलो या लढाईला. परंतु समोरच्यांनी मात्र खोटं बोलून, खोटं नरेटिव्ह सांगून ही निवडणूक जिंकली. त्यांना असं वाटतं की आम्हाला याचं जनतेने श्रेय दिलं, बिलकुल नाही. जनता आता जनतेच्याही लक्षात आलं आहे.
लक्षात.
त्याच्यामुळे आमचा फिरणं आहे, माझा आदिवासी बहुल भाग आहे, त्यांना जाऊन मी सांगते, भेटते. कारण भ्रमित करण्यासाठी, खोटं बोलून थापा मारण्यासाठी ज्या जनतेच्या, भोळ्याबाबड्या जनतेच्या मनात यांनी संभ्रम निर्माण केला, तिथे मी आज पोचते. आणि मी इथेच नाही, नुसतं बागलाण विधानसभा म्हणून नाही, तर मी भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता म्हणून मी 2 दिवसापूर्वी नंदुरबारला होती. मी माझ्या कळवण तालुक्यात, माझ्या पेठ, सुरगाणा या भागात सुद्धा मी प्रवास करते. माझं एकच म्हणणं आहे की तुमच्या मनात काही शंका असतील तर आम्ही त्याची उत्तरं द्यायला सक्षम आहोत, परंतु चुकीच्या नेत्यांच्या मागे लागून ह्या देशाला चुकीच्या दिशेने आम्ही जाऊ देणार नाही. आम्ही नक्कीच नक्कीच त्यातही भ्रमित केलं गेलं.
जसं कांद्याचा प्रश्न होता, आता आज 5800 रुपये कांद्याला भाव आहे.
मी तर याच्यावर चांगल्यापैकी काम करते आणि मी नुसतं 5 नाही तर मी गेल्या जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून गेल्या 10-15 वर्षापासून या विषयात काम करते. कांदा हा माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि मी त्याच्यावर काम करत राहणार. सरकार जरी माझं असलं तरी मी सरकारकडे हक्काने भांडली पण आहे आणि ते प्रश्न सोडून घेतले. निर्यात बंद होती, मी निवडून आली होती तेव्हा ती निर्यात पण खुली केली. मला असं वाटतं की हा विषय जनतेसमोर ठेवलेला आहे आणि आत्तासुद्धा मी एवढीच विनंती करते की मी लोकप्रतिनिधी म्हणून तेव्हा उभी असेल किंवा आताही एक कार्यकर्ता म्हणून उभी आहे, तर मी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. याच्यामध्ये पॉलिटिकल कांदा हा विषय होणारच नाही माझ्या दृष्टीने. हा माझ्या शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा आणि माझ्या तळमळीचा शेतकऱ्यांसाठीचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काम करत राहणार.
तरी जनतेच्या मनातला एक प्रश्न असा आहे की आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, पवार साहेबांचा हा जुना मतदारसंघ आहे, पुनदचं पाणी सटाणा शहराला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पवार कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. त्याच्यामुळे पवार कुटुंबातला कोणीतरी माणूस बागलाणमध्ये उभा राहिला तर तो आमदार होऊ शकतो. आमदार फक्त आमदार नाही होणार, तो मंत्रीच होणार, हे त्यांना माहिती आहे. त्याबद्दल काय सांगाल?
तो प्रश्न मला असं वाटतं की माझा नाही आहे, तो सगळं यांचा प्रश्न आहे. पण हे मात्र नक्की की इथली 38 गावं दादासाहेबांच्या जुन्या मतदारसंघात होती आणि मी पवारा घराण्याची सून होण्या आधीपासूनचा हा जिव्हाळा आहे. मी पण सून झाल्यानंतर मला उमराण्यात जेव्हा जिल्हा परिषदेत उभं केलं तेव्हा इथली मंडळी उमराणकर सगळे मिळून माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले. माझ्या जिल्हा परिषद असतील, खासदारकीच्या निवडणुका, याच्यामध्ये बागलाणच्या ज्येष्ठांची, वरिष्ठांची, माझ्या सगळ्या इथल्या लोकांची मला मदतच झाली आहे. आणि दादासाहेबांनी कायमच इथले प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. हे त्यांच्याबरोबरची आजही मला बरीचशी जुनी मंडळी भेटली. मला असं वाटतं की काम करत राहावं, जनता त्याची दखल घेते.
पण पक्षाने आदेश दिला तर आपण निवडणूक लढवणार.
आणि मला तेच म्हणायचं की हा प्रश्न ह्या सगळ्यांचा आहे. हे जनतेचं लोकशाही म्हणतो आपण, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, आणि म्हणून माझा विश्वास आहे. आणि मी पार्टीची एक कार्यकर्ता, लहान आहे कार्यकर्ता, त्याच्यामुळे मी माझ्या पक्षश्रेष्ठींच्या त्यांनी मला खूप दिलं आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे मी त्यांच्या ज्या इच्छा असतील किंवा ज्या पद्धतीने ते सांगतील मी काम करत राहणार.
मध्यंतरी.
परंतु यांच्या प्रश्नांची दखल घेऊन ती